अष्टावक्र महामुनी त्यांनी होते. त्यांच्या वडिलांचं नाव होतं कहोड. कहोड नाव होतं, कहोड. ऐकण्यासारखी कथा आहे, लक्षपूर्वक ऐका. कहोड मोठे ब्राह्मण होते, वेदांती होते Maharaj. त्यांची पत्नी गर्भवती झाली, तिला 9वा महिना चालू होता आणि त्यावेळेला त्यांनी हे कहोड रात्रभर वेदांताचं चिंतन चिमणी लावून चालू होतं वाचायचं काम आणि वेदातल्या अक्षराची घोकमपट्टी करत होते. बाई त्यांनी जवळ त्यांची पत्नी झोपलेली होती. हा, हे घोकमपट्टी करत असताना त्यांना आवाज आला. काय आवाज आला? अहो, वेदाची घोकमपट्टी काय करता, वेदाचा अर्थ जाणून घ्या. वेदाची घोकमपट्टी काय करता, अर्थ जाणून घ्या. या कहोडाने इकडे इकडे पाहायला सुरुवात केली, कोणी दिसत नाही, बायको माझी दिसते, ती झोपलेली आहे. मग बोललो कोण? आम्ही दोघेच घरामध्ये आहोत, मग कोण बोललं नेमकं? मग बारीक विचार केला, मग लक्षात आलं हिच्या पोटात असणारा गर्भ मला सांगतोय हा की वेदाची नुसती घोकमपट्टी काय करता, वेदाचा अर्थ जाणून घ्या. राग आला Maharaj त्या कहोडाला. तो म्हणला अजून जन्माला यायचं आहे आणि जन्माला यायच्या आधीच बापाला शहाणपणा शिकवायला लागला. वारे वा. राग आला Maharaj, शाप दिला, मूर्खा, जन्माला येताच 8 ठिकाणी वाकडा होशील. हा, म्हणून जन्माला आलं पोर पण 8 ठिकाणी वाकडं झालं. पण त्याच्या आत त्यांनी कथा अशी त्यांनी घडली की हा कहोड त्यांनी जनक राजाच्या दरबारामध्ये गेला होता. तिथे बंदी नावाचा एक विद्वान होता आणि हा बंदी त्यांनी जगातल्या सगळ्या विद्वानांना ललकारत होता आणि ज्ञानाची त्यांनी Maharaj सभा घडत होती, चर्चा घडत होती आणि बाकीच्यांना परास्त करायचा आणि जेवढे हरले त्यांना उचलायचं आणि पाण्यात नेऊन टाकून द्यायचं, जलसमाधी द्यायचा Maharaj त्यांना. असे बरेच पंडित जलसमाधी दिले होते. कहोडही गेला आणि गेल्यानंतर त्या कहोडाला सुद्धा त्यांना हरवलं बंदीनं आणि जलसमाधी देऊन टाकली. हा अष्टावक्र जन्माला लोक म्हणले तू असा आहेस की तुझ्या पायगुणानं तुझ्या बापाला मरावं लागलं, याच्यावर कलंक आला. मग काय करायचं? आत्मज्ञानी असणारे अष्टावक्र महामुनी त्या बंदीकडे त्यांनी जाण्याकरिता निघाले जनकाच्या दरबारात. आणि ज्यावेळेला जनकाच्या दरबारात प्रवेश करायला सुरुवात केली त्यावेळेला सगळे पंडित बसले होते आणि बसलेल्या सगळ्या पंडितांनी 8 ठिकाणी वाकडे असणाऱ्या ब्राह्मणाला पाहिलं. काठी टेकवत टेकवत त्यांनी वाकडा वाकडा चालणारा सगळे खदखदून हसले. हसल्यानंतर त्यांनी रिवर्स टाकला Maharaj, लगेच मागे फिरले अष्टावक्र. अरे म्हणे का बरं मागे चालले? काय म्हणले माहितीये? मला वाटलं मी पंडितांच्या सभेत आलोय, पण मी चुकून चर्मकारांच्या सभेत आलो. असं म्हटल्याबरोबर त्यांनी भयंकर क्रोध आला Maharaj सर्वांनाच, कारण सगळे पंडित होते. हा, आम्ही त्यांनी पंडित आहोत, आम्ही एवढे शास्त्री आहोत आणि आम्हाला त्यांनी चर्मकार म्हणतोस. म्हणे चर्मकार म्हणू नको, मग काय म्हणू? तुम्ही सगळे हसले खदखदून, कशाला पाहून हसले? माझ्या स्वरूपाला पाहून हसले, आत्मस्वरूपाला की माझ्या बाह्यांगाला पाहून हसले? तुम्ही त्यांनी पंडित असून जर त्यांनी फक्त बाह्यांगाची दृष्टी ठेवून आहात कातड्याची, तुम्हाला चर्मकार नाही म्हणायचं, मग काय म्हणायचं? ही दृष्टी आहे. हे ऐकल्याबरोबर जनक राजा प्रभावित झाला आणि घाईघाईनं आसन सोडून आला. साष्टांग प्रणिपात अष्टावक्राच्या समोर केला. Maharaj थांबा, मला त्यांनी तत्वज्ञान सांगा. आणि मग त्यांनी सांगायला सुरुवात केली. 20 अध्याय आहेत Maharaj अष्टावक्र महागीतेमध्ये.
काही गीता आहेत ना, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितलेली गीता कृष्ण गीता, रामानं लक्ष्मणाला केलेला उपदेश राम गीता, गोकर्णानं बापाला केलेला उपदेश गोकर्ण गीता, अशा अनेक प्रकारच्या गीता आहेत. त्याच्यामध्ये अष्टावक्र गीता ही निरसी गीता आहे Maharaj, याच्यात निरस तत्वज्ञान आहे. बऱ्याच वेळा निरस पचत नाही लोकांना. निरस दूध जर आणलं म्हशीचं आणि प्यायला लावलं हगवण लागते, महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यात थोडं का पण पाणी घालावं लागतं, मग ते गरम करून दिलं की मग ते पचतं, महत्वाची गोष्ट आहे. तसं श्रीकृष्ण परमात्म्याने जगाच्या हिताकरिता तीन कांड सांगितले गीतेमध्ये, कर्मकांड सांगितलं, उपासना कांड सांगितलं, ज्ञानकांड सांगितलं. पण अष्टावक्र गीतेत मात्र कर्म उपासना सांगितली, डायरेक्ट ज्ञानच सांगितलं, ज्ञान सांगायला सुरुवात केली. आणि हे सगळं ऐकत असताना जनक राजा एवढा प्रभावित झाला की त्यानं ते ज्ञान ऐकलं आणि ऐकल्यानंतर त्याग्नी Maharaj शेवटच्या अध्यायात असं वर्णन आहे, हा जनक त्याग्नी Maharaj अष्टावक्रांच्या समोर नाचायलाच लागला. म्हणजे का नाचतोस राजा? मला कळालं म्हणला मी व्यापक आहे, मला कळालं मी सत्य स्वरूप आहे, मला कळालं मीच आनंद स्वरूप आहे, मला कळालं मीच जगामध्ये कणाकणात व्याप्त आहे, मला कोणी मारू शकत नाही, मी जन्माला येत नाही, मी असा त्यांनी सच्चिदानंद स्वरूप आहे, हे मला कळालं म्हणून नाचायला लागला. खरं सांगू का, ज्याला हे कळेल तो सुद्धा नाचू लागेल. म्हणून कळून घेण्यासारखं तर हेच आहे, याचंच नाव आहे देव, आणि तोच त्यांनी हा मूळ भाव आहे आणि तो आपला करून घेण्यासारखा आहे. म्हणून जीवानं त्यांनी माणसाच्या शरीराला आल्यानंतर काय करावं असं जर कोणी म्हणत असेल तर हा दिव्य असणारा भाव पोटात उतरावा, ज्याला देव म्हणतात, म्हणून त्यांनी त्या देवालाच त्यांना आपलं करून घ्यावं. हे.